नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सगळी जणं बोलत होती मला, तू हिंदीत का करतो, हिंदीत का करतो. तर आत्तापासून इथं पुढं मी हिंदीत नाही मराठीतच करणार आहे. आता मी परत रिटर्न चेन्नईला जाणार आहे. आता दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, आता परत मी चेन्नईला जाणार आहे. तर तो ब्लॉग बनवतोय, पहिला नीट काय बनवता आला नाही, म्हणून आता रिटर्न मुंबई टू चेन्नई परत ब्लॉग करत आहे. आणि नक्की पूर्ण ब्लॉग बघा, कसा झाला आहे तो कमेंट्समध्ये सांगा मला. गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता मी परत चाललो आहे चेन्नई. सकाळी सकाळी भावाला उठवलं आणि बोललो चल स्टेशनला सोडायला. तर रोवा सिटी आहे, ही रोवा सिटी आहे. सकाळी कोण नसतं इथं. नंतर आठ नऊ वाजता हे पुरा मार्केट भरतो. तर मी रोवा दिवा पकडून आलो आहे ठाणे स्टेशन. ठाणे स्टेशनला उतरलो आहे.
प्लेटफॉर्म क्रमांक छह से एक बजकर दस मिनट की एसी लोकल दादर जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल पंद्रह से बीस मिनट की देरी से चल रही है। यात्रियों को होने वाली असुविधा।
आत्ता पंधरा वीस मिनिटात आपल्या गाडी येणार आहे, Chennai superfast.
Two two Dadar से
Chennai express तुमचा लागेल बघा इथं. हा बघा ए वन, हा ए टू आहे, ए टू. हा
प्लेटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली गाडी two two one five nine down Mumbai Chennai express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच पर मुंबई Chennai Express प्लॅटफॉर्म क्रमांक पाच पर आलेली गाडी two two one five nine down Mumbai Chennai Express आहे.
गाडी हा काकांना त्यांचा डब्बा दाखवला आणि मी माझ्या डब्यात आलो.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच पर आई हुई गाड़ी two two one five nine on platform number five two two one five nine down.
माझा डब्बा M six M six हा कोच माझा आहे. आपली सीट्स होतं पंचावन्न पंचावन्न, ही पंचावन्न नंबर ही आपली सीट आहे. ठाणा स्टेशन. आत्ता ठाणा स्टेशन सोडलं आहे, दोन वाजलेत. उद्या दोन वाजेपर्यंत पोचल चेन्नईला. यावेळी एक गोष्ट चांगली आली की खालची सीट भेटली. खालची सीट भेटल्यावर हे सगळं असं बघायला भेटतं बाहेरचं. नाही तर ए सीमध्ये वरची सीट भेटली तर बघाय काय नाही भेटत, आणि खालचा माणूस उठत पण नाही, बसलेला झोपलेला.
Mumbai local, Mumbai local आणि चेन्नई सुपरफास्ट कोण जिंकते बघू आपण. <laughs> दोघीत रेस. आत्ता स्टेशन आहे मुंब्रा. मला वाटतं हे लोकल थांबेल इथं. मुंब्रा स्टेशन आहे. लोकल इथं थांबेल. स्लो लोकल आहे ती. लोकल लय फास्ट आहे. मुंब्रा स्टेशनला थांबली तरी सुद्धा ती पाठोपाठच आली आपल्या. आत्ता वाजलेत पाच. पुणे जंक्शन पुन्हा सोडला. आता पाच वाजलेत. गुड मॉर्निंग मित्रांनो. आत्ता उतरलोय रेणिगुंटा. सकाळचे आठ वाजलेत. इथे सगळी जास्त पब्लिक उतरते रेणिगुंटा, म्हणून गाडी जरा जास्त थांबते इथं, त्यामुळे खाली उतरलो. इकडं आता सध्या पाऊस चालू आला आहे, पावसाळा चालू आला आहे. दहा दिवस झाले पाऊस चालू आला आहे. कारण की मी मागच्या वेळी चेन्नईवरून गेलो तेव्हा पाऊस चालू झालेला. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आहे रेणिगुंटा सोडलाय, आता जाईल अराकोणम. बाहेर बघू शकता पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय. आता पावसाळा चालू आहे. बाहेर खूप पाऊस पडत आहे. बघा, लय खूप पाऊस पडत आहे बाहेर. काचातून काय दिसत नाही बाहेरचं. मित्रांनो, आत्ता उतरलो Arakkonam station, Arakkonam junction, Arakkonam station उतरतो तो उतरलोय. खूप पाऊस आहे. पाऊस हा बघा किती खूप पाऊस पडतो इकडे. आता चाललोय बस स्टँड. इथून आता बस स्टँड. आता तुम्ही निसर्ग बघू शकता, किती छान निसर्ग आहे.
इथं थांबलो, बसची वाट बघतोय. इथं ही मुत्तू कडाई बस लागलेली आहे. इथं काय वाचता येत नाही का, कोण काय बोलतं ते काय समजत नाही, त्यांची आहे वेगळीच लँग्वेज आहे. इथं कोणत्याही बसमध्ये बसा की अशी तुम्हाला गाणी ऐकायला भेटतील. काय भारी बाहेर निसर्ग आहे, लय भारी निसर्ग दिसतो. भाकरवड्या खातोय. हा इकडं पाऊस पण पडतोय, बाहेर चांगला निसर्ग आहे. खिडकी जास्त उघडत नाही कारण की थंड हवा पण लय येते घर. आत्ता मी आराकोरम सोडला, पाच दहा मिनटं झाली. बाहेर निसर्ग बघू शकता तुम्ही. आणि इथून अजून मला जायला दीड तास लागेल, कारण की पन्नास साठ किलोमीटर अंतर आहे माझं. पण इकडचं बाहेरचा निसर्ग बघा किती छान आहे. नारळीची झाडं खूप आहेत इकडे. ती बघा तुम्हाला पुढं ती तिकडे दिसतच असते. ही बघा नारळीची झाडं खूप आहेत तिकडे. इथे बाहेर बघितलं तर बघा नारळीची झाडं खूप आहेत इकडं. असं गाव ठिकाणच आहे, शेती खूप आहे. आता पाऊस पडतोय, थंडगार हवा बाहेरून येते, खूप येते. मोबाईलवर पण पाणी पडतंय कॅमेरावर, त्यामुळे काही नीट क्लिअर येत नाही व्हिडिओ. ही बघा हे इथे असे छोटे छोटेसे गाव आहेत. गाव असून सुद्धा पाठी खूप नारळीचे झाड आहेत. म्हणजे इकडे नारळीवरच सगळं काही आहे डिपेंड. शेती खूप आहे इकडे. आत्ताच मागं गेलो तेव्हा भात कापणी चालू होते इकडे. ही नदी आहे, छोटे छोटे नदी आहेत फक्त, मोठी नाही जास्त. हे इथं बघितलं ते बघा, हे भात कापायचं राहून गेलेलं आहे, खराब झालं वाटतं. म्हणजे इकडं भात लावतात पण कापतात पण, कधी काय लावतात कळत पण नाही. आत्ता मला पोचायला अजून अर्धा तास लागेल, खूप लांब आहे. दीड तास लागते, एक तास कंप्लीट झाला आहे, अजून अर्धा तास लागेल मला पोचायला हॉटेलचे.
मित्रांनो, आत्ता उतरलोय हॉटेलच्या समोर, हॉटेल ब्लू स्टार. आत्ता एंट्री बिंट्री केली आणि आत्ता आपली रूम आहे सेकंड फ्लोअरला. हा ग्राउंड फ्लोअर आहे. आता लिफ्ट घेऊन वरती चाललो सेकंड फ्लोअर.
सेकंड फ्लोअर आहे आपला.
आपल्याला रूम भेटले two zero two
ही the Blue Star two zero two
two zero two
two zero three
two zero five
two zero two ही आपली रूम.
हे टू झिरो टू ही आपली रूम. मित्रांनो, आत्ता आपली व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ कशी झाली नक्की सांगा हं? आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा व्हिडिओ कशी झाली.